गाडीतनी रांगा रांगातनी किटल्या किटल्यातनी दूध हाय भारीच ग भारीच ग भारीच ग दूध भारी फॅट भारी एस एन एफ बी भारी ही किमया फर्टीमिन प्लस ची चारी गोकुलच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सिविड युक्त मिनरल मिक्सर फर्टीमिन प्लस दुधाला रेट वर्षाला वेध आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस मंडळी आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा खाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्या बरोबर फर्टिमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे काय आहे गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं पोत्या फर्टिमिन प्लस मोफत पोचलं आणि आवो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टिमिन प्लस एक महिना मोफत येणार आहे अव या फर्टिमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं तसंच दुधात वाढ होती आणि दुधाची प्रत बी सुधारती म्हणूनच गोकुळचं फर्टिमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा आता एक महिना फुकट गोकुळच फर्टिमिन प्लस ताजा घडामोडींसाठी आरके न्यूजच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका